पायावर पाणी ओतू का इकडं? पायात पायात पाणी.
सर्वांना नमस्कार. माझे नाव संस्कृती शिवाजी नाईक. आज गुरुपौर्णिमा या निमित्त सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. गुरुपौर्णिमा या सणाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदी गुरु महर्षी व्यास यांचा या दिवशी जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुंना ईश्वरांचे स्थान दिले आहे. आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात आणि मी माझे भाषण संपवते.
नमस्कार, माझे नाव सावी संदेश राणे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी आता तिसरीच्या वर्गात शिकत आहे. आज आपण सर्वजण गुरुपौर्णिमेनिमित्त इथे जमलो आहोत. त्या निमित्ताने मी दोन शब्द बोलणार आहे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरु गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या सर्वांच्या जीवनात गुरुला खूप महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीमध्ये देखील गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. आपले पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील, आपले दुसरे गुरु म्हणजे आपला शिक्षक आणि आपले आणि आपले तिसरे गुरु म्हणजे आपले आपला समाज. आपल्या जीवनात आपल्या आई वडील, शिक्षक आणि आपल्या समाजकडून खूप काही शिकत असतो. या माझ्या सर्व गुरुं गुरूंना मानाचा मुजरा. गुरुला गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी आपण आपल्या स गुरुचे आभार मानले पाहिजे. त्यांच्या कष्टामुळे आज आपण इथे आहोत. त्यांनी दिलेले ज्ञान, संस्कार आणि प्रेरणा यांचा आपण आदर केला पाहिजे. शेवटी मी एवढंच सांगू इच्छिते की गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय आपले जीवन अपूर्ण आहे. म्हणूनच या गुरुपौर्णिमेला आपण सर्वजण आपल्या गुरूंच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करूया आणि त्यांनी दिलेले त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.
माझे नाव तन्वी अर्जुन जाधव. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी आत्ता तिसरी शिकत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. प्रथम गुरुपौर्णिमेच्या आजच्या या शुभ दिनी समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. हिला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आदी गुरु महर्षी व्यास यांचा जन्म या दिवशी झाला होता. ज्या गुरूंनी आपल्याला व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरु ईश्वराचे दुसरे रूप आहे. भारतीय संस्कृती गुरुचे स्थान हे अति उच्च आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु म्हणजेच शिक्षक आहेत. ज्या गुरूंनी आपल्याला व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. ज्या जे भावी पिढी उत्तम घडवण्यासाठी कार्य करतात. हा सण गुरूंविषयी आदर, प्रेम, कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. हा सण गुरु गुरु आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. गुरु आपल्याला ज्ञान देतात.
चांगले संस्कार करतात. गुरुविना नो मिनी ज्ञान, ज्ञानाविना नो मिनी सन्मान. जीवन भवसागर तयारा, चला वंदुया गुरुराया. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विराज रवींद्र किल्लेदार आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल आहे. आज आपण गुरुपौर्णिमा हा सण आज आपण साजरा करणार आहोत. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत न कळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांचा आजच्या गुरुपौर्णिमेविशेष माझे वंदन, माझे वंदन. धन्यवाद.
Good morning everyone. My name is Bhavna. My I am in standard second. My school name is Anjali Pre Primary School, Datta Colony, Kaneri. I I wish you all a very happy Guru Purnima. Guru has a very important role in our life. Thank you.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया प्रल्हाद फुलारे आहे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आज गुरुपौर्णिमाविषयी मी चार ओळी सांगणार आहे. तुम्ही या शांत चित्ताने घ्या ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्काराची खाण असतो गुरु, प्रगतीचे पंख असतो असतो गुरु. गुरूंशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. गुरूंशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. धैर्य, कर्म, ध्यान, ज्ञान सर्व काही गुरूंचे ज्ञान. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वरी आनंदा तिगोवे. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमा निमित्त हार्दिक शुभेच्छा. गुरु हे जगाची माऊली, जणू सुखाची सावली. होते गुरूंचे धरण, मिळेल आनंदाचे अदन. गुरूंविना मिळेल ज्ञान, ज्ञानाविना हो जगे सन्मान. जीवन भव सागर तर राया, चला वंदन गुरुरायांना करूया. नमस्कार.
कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरोही संतोष पाटील. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त चार ओळी सांगणार आहे, त्या तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरुपौर्णिमा या निमित्ताने मी सर्वप्रथम गुरुजनांना वंदन करते. गुरुपौर्णिमा आपण दरवर्षी गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी आदी गुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आपल्या आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु म्हणजे शिक्षक असतात, ज्या भावी पिढी उत्तम घडवण्याचे कार्य करतात. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव आराध्या अरुण ढोबे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझे नाव संस्कार पांडुरंग मगदूम आहे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल आहे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. आज गुरुपौर्णिमा निमित्त सर्व गुरूंना माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम. गुरुपौर्णिमाला व्यास पौर्णिमा असे म्हणतात. आज आमच्या शाळेमध्ये गुरुपौर्णिमा हा सण साजरा करीत आहोत. गुरु आपल्याला शिक्षणाची गोडी वाढवतात व आपल्याला योग्य दिशा दाखवतात. धन्यवाद.
माझे नाव आराध्या संजय चौगुले. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता तिसरीची मुलगी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई तुझं लेकरू वेड ग कोकरू, रानात फसलय रस्ता चुकलय, सांग मी काय करू. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव शन्या नितीन चौगुले. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी आता तिसरीची विद्यार्थिनी आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद.
माझे नाव ओवी सर्जेराव राणे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. मनुष्य हा आयुष्यभर शिकत असतो, ज्ञान मिळवत असतो. मनुष्य मनुष्याला गुरुशिवाय कोणतेही ज्ञान मिळत नाही. जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या केला गुरुजन, असे संत वचन आहे. ज्ञानेश्वरांनी गुरुच्या आदेशानुसार ज्ञानेश्वरी हा संत रचला. धन्यवाद.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. या शुभदिनी आपण आपल्या शिक्षकांना, मार्गदर्शकांना आयु या आणि आयुष्यात आयुष्यात योग्य मार्ग दाखवणाऱ्या सर्वांना धन्यवाद देऊया. या आपण आपण सगळे इथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी जमलो आहोत. या गुरुपौर्णिमा पवित्र व महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या आयुष्यात प्रकाश आणणाऱ्या आणि अज्ञानाचा अंधकार अंधकार दूर करणाऱ्या आणि ज्ञानाचा दिवा लावणाऱ्या ज्ञानाचा दिवा लावणाऱ्या गुरुजनांना.
वंदन करतो. धन्यवाद.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती. आई कल्पतरू सौख्याचे सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर मंगळचे ढाल आई माझी. माझी आई खूप आवडते, माझ्या प्रेम करते, मला चांगली अभ्यास देते.
माझे नाव स्पृहा राजेंद्र आहे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे. ओम शांती.
माझे नाव श्रीदेवी मुक्काम आहे. शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल, दत्त कॉलनी, कणेरी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. ओम शांती. My name is Sarthak. I wish you all very happy Guru Purnima. Guru Purnima is a festival of
सर्वांना नमस्कार. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु शरणी जाता हरती सारे व्याप. माझे नाव वेदांत आहे. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो, कारण या दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात. ते आपले भावी पिढी घडवण्याचे कार्य करतात.